दोनों हाथ आगे, एक पैर बाहर, एक पैर बाहर। देखो अपनी दोस्ती कितनी अच्छी, देखो अपनी दोस्ती कितनी अच्छी। मैं जैसा कर रहा हूं वैसा भी करना है। दोनों हाथ आगे, एक पैर बाहर।
माझ्या मनात जो आहे तो तुम्हाला समजून नाही राहिला. आमची आमदारकी 5 वर्ष, हम सब टेम्पररी है. कविता गायकवाडले आणि उमेद काशीदले सोडून यायले 60 वर्ष कोणी हटवू नाही शकते. 58 वर्ष यांच्या रिटायरमेंट होईपर्यंत त्यांना कोणी हटवूच नाही शकते. बरं, आम्हाला हटवू शकते 5-5 वर्षात, आपण पाहिलेलं आहे. म्हणून मी काशीद साहेबांना सांगितलं, पैसा आपल्याकडे भरपूर आहे, तुमच्या सर्वांच्या आशीर्वाद असा आपला हा समाज आहे. पंचायत समितीमध्ये जर काही अडचणी असतील आपले, तर ते अनिल बिसेन यांच्या माध्यमातून आपल्याला सोडवता येईल. मी प्रकल्प अधिकारी साहेबांसोबत चर्चा केली, मी त्यांना सांगितलं, मी त्यांना म्हटलं की माझ्या आदिवासी समाजाचा पोरगा कोटवरी पोलीस होईल तर फक्त आम्हाला शालूट मारावे, SDO SP कलेक्टरला शालूट मारावे, आमच्या समाजाच्या म्हणजे आम्ही शालूट मारायचा ठेका घेतो का? मी अगदी वेगळ्या
येथे ज्युनियर कॉलेज होणं गरजेचं आहे सर. आणि आता वाघाचा हल्ला सुरू आहे, काल एका बाईला मारला, हा त्याबद्दल थोडं चर्चा करणे आहे.
गोंडी भाषा वायता का? ताना प्रस्ताव आता ज्युनियर कॉलेज
हाँ, आपको ये नहीं, ये भी भाषा
आणि जहां तक गोंदिया जिले के पूरे आश्रम स्कूल को अपन जूनियर कॉलेज करने जा रहे हैं. टोटल आश्रम स्कूल, टोटल जूनियर कॉलेज, एक भी आश्रम शाला नहीं छूटेगा. जहां 10वीं है वहां सभी को श्रेणी वाढ दे रहे हैं टोटल.
उकाल उकाल म्हणजे वाघ,
हाँ, तो फॉरेस्ट
आणि पैतू मी निवडणूकमध्ये तयार असणार.
कुर्सी पे बैठ जाएंगे. हम अपनी सीट को छोड़ते हैं, दीवार से जो चेयर है उसको टेबल पास करेंगे और एक राय सभी रेडी है? आवाज नहीं आ रही, बातचीत करना है ना? ओके, ठीक है. कितनी अच्छी देखो अपनी दोस्ती, कितनी अच्छी देखो अपनी दोस्ती, कितनी अच्छी, जैसे धूप हो या छाँव, देखो अपनी दोस्ती कितनी अच्छी.
आज देवरी प्रकल्प आदिवासी विकास विभाग देवरी प्रकल्पाच्या मार्फत दोन कार्यक्रम होते. एक शाळा व्यवस्थापन समितीच्या आमच्या ज्या 11 शाळा आहेत आणि EMRच्या अशा 12 शाळांची एक कार्यशाळा घेतलेली होती. या येणाऱ्या नवीन शैक्षणिक सत्रामध्ये शाळा व्यवस्थापन समितीच्या काय अडीअडचणी आहेत आणि नवीन शैक्षणिक सत्रामध्ये माननीय मंत्री महोदयांनी जे मागे एक दिवस मुक्कामामध्ये जे हे केलं, भेट दिल्यानंतर काही उणिवा दुरुस्त होत्या, त्या उणिवा दिल्यानंतर त्यांनी काही नवीन शैक्षणिक सत्रांचे नियोजन करण्यासंदर्भात सुचवलं होतं. त्या अनुषंगाने आपण यांच्या काही अडीअडचणी दिवसभरामध्ये इथं जाणून घेणार आहे आणि त्या येणाऱ्या शैक्षणिक सत्रामध्ये दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. या कार्यशाळेसाठी आपण एक SMSची एक सिस्टीम डेव्हलप केलेली आहे ॲपच्या माध्यमातून. तर आपण जे सरलचा जो डाटा आहे त्या डाटाच्या माध्यमातून या माझ्याकडे 11 शाळांमध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांच्या सर्व पालकांचे मोबाईल नंबर घेऊन त्यांना सगळ्यांना SMS पाठवले होते. शाळा व्यवस्थापन समितीला पण आपण सगळ्यांना SMS पाठवले होते. त्यांना या ठिकाणी येण्या जाण्यासाठी वाहनाची पण व्यवस्था करण्यात आलेली होती. नक्कीच येणाऱ्या शैक्षणिक सत्रामध्ये आमचं प्रशासन असेल, शिक्षक, शिक्षक, शिक्षक वृद्ध, मुख्याध्यापक असतील आणि जे पालक असेल या दोघांनी मिळून त्या आश्रमशाळेतल्या काही उणीवा आहेत त्याच्या संदर्भात जे आमच्या इथं आज दिवसभर चर्चामधून ज्या काही गोष्टी बाहेर येतील त्या मधल्या जो काळ आहे एप्रिल, मे, जूनचा जो सुट्ट्याचा कालावधी राहतील शैक्षणिक सत्राचा, त्यामध्ये आम्ही त्या उणीवा दूर करून पुढच्या शैक्षणिक सत्रात तसंच चांगल्या ताकदीनं त्या ही सुरुवात करू. त्याचबरोबर मिशन शिखरसारखा उपक्रम होता, तिथं आपण नीट JEE CETसाठी यावेळी काही NIT IITचे मुलं आपल्याला प्राध्यापक म्हणून लाभलेले, ज्यांनी कोटामध्ये वगैरे चांगले शिक्षक हे फॅकल्टी म्हणून काम केलेले आहेत त्यांना, आणि आपण ते सत्र आयोजित केलेलं आहे. तिथे आपण 100 मुलांना गोंदिया जिल्ह्यातले आदिवासी, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद शाळा असतील, वसतिगृह असतील, आश्रमशाळा शासकीय असतील, अनुदानित आश्रमशाळा असतील, त्यातले मुलं तिथं आहेत. त्यांनासुद्धा आपण येणाऱ्या एप्रिलमध्ये जे नीट JEE CETचे अभ्यास परीक्षेचं शेड्यूल आहे त्याच्या आधी आपण त्यांना क्रॅश कोर्स आणि बाकी सगळ्या नोट्स असतील, इतर काय असतील, त्यांचं दिवसभराचं सत्र आहे, त्यांना ते त्याचाही त्यांना येणाऱ्या भविष्यामध्ये फायदा होईल त्यांचा.
आदिवासी विकास प्रकल्प देवरीच्या माध्यमातून मिशन शिखर आणि एक दिवसीय कार्यशाळा याचं आयोजन करण्यात आलं होतं. याच्यामध्ये विद्यार्थ्यांसोबत आणि पालकांसोबत माझा संवाद झालेला आहे. निश्चितच आपल्या आदिवासी विकास विभागाचे मंत्री आदरणीय डॉक्टर अशोक उईके साहेब, Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सूचनेनुसार आपला विद्यार्थी, आश्रमशाळेचा विद्यार्थी हा उच्च शिक्षित झाला पाहिजे, इंजिनियर डॉक्टर झालं पाहिजे, याच्यासाठी म्हणून स्वतंत्र त्यांच्यासाठी क्लासेस आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून राबवण्यात येत आहेत. देवरी प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी कासीद साहेब यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे. येणाऱ्या काळात आपल्या विद्यार्थ्यांना कुठल्याच प्रकारचे त्रास होऊ नये, मग MBBSचे ॲडमिशन असेल, BMSचे ॲडमिशन असेल, इंजिनिअरचे ॲडमिशन असेल, याच्यामध्ये पालकांना कुठल्याच प्रकारचा आर्थिक भूदंड होऊ नये याच्यासाठी सुद्धा नियोजन आयोजन करण्यात आलेलं आहे. तशा प्रकारची सूचना आपण माननीय प्रकल्प अधिकारी यांना दिलेला आहे.